तर हॅलो मित्रांनो, मी खूप दिवस झाले व्हिडिओ पण नाही टाकत आहे आणि लाईव्ह पण येत नाही आहे. त्याचे कारण असे आहे की मी टेन्शनमध्ये मी म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहे आणि आज मी खूप रडले, खूप रडले. कारण की ना मित्रांनो, माझा मुलगा आहे ना, तो जेलला आहे आणि त्याला आज खूप मारलं तिथं. कारण की ना तो जॉब करतो, तो कसा त्याच्या त्या केसमध्ये फसला आणि काय झालं काही समजलं नाही अजूनपर्यंत. आणि म्हणजे माझ्या मुलाचा मित्र आहे, त्याचे कोणासंग तरी वाद होते म्हणून माझाही मुलगा त्याच्याबरोबर गेला वाद वा त्या वादामध्ये. तर त्या वादामध्ये त्याला पण पोलिसांनी पकडलं आणि त्याच्यावर पण केस वगैरे झाली. आणि मी त्याला खूप म्हणजे शिक्षण वगैरे दिलं. माझी खूप इच्छा होती माझ्या मुलाने सरकारी नोकरी वगैरे करावा, सरकारी नोकरी करावा माझ्या मुलाने. आता ते स्वप्न माझं म्हणजे संपलं. आता तो मला नाही वाटत त्याला ती नोकरी लागेल, कारण त्याच्यावर केस झाल्यामुळं आता त्याला ती नोकरी नाही, म्हणजे सरकारी नोकरी नाही लागू शकत. मी त्या टेन्शनमध्ये व्हिडिओ पण नाही बनवला आहे. म्हटलं तुम्हाला मी थोडाफार व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत मी ह्या गोष्टी शेअर कराव्या. आणि पंधरा तारखेला कोर्टात त्याला हजर करणार आहे आणि जामीन द्यायचा आहे. बघू जाणी जामीन ॲक्सेप्ट करतात का नाही. मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल मित्रांनो. आणि मी जर गेले तर तिथे काय होतं आहे काय नाही तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. मला इतके फोन येत आहे, इतके फोन येत आहे ना, त्याच्यामुळं माझं ना डोकं चालत नाही आहे. मी अक्षरशः रडून रडून माझा चेहरासुद्धा हे झाला आहे. मला असं शेवटी आई आहे ना, तर आईच्या जीवाला काय होत होतं आहे ना ते. आज तो आज आज तो जेलमध्ये, मी मला असं झोपसुद्धा येत नाही. रात्रीचे दोन वाजता मी हा व्हिडिओ बनवते. कसा झोपला असेल तो, जेवला का नाही, त्यांनी जेवण कसं दिलं असेल काय, मला खूप म्हणजे असं विचार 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 कधी त्याला भेटल, कधी त्याला बघल. आणि नाही समजत आहे मित्रांनो, काय करू काही समजत नाही मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, मला समजत नाही मी काय बोलू. मी पुढचे अपडेट तुम्हाला देईल. पंधरा तारखेला त्याला कोर्टात घेऊन जातील ना, मग काय होतं काय नाही बघू आता. ठीक आहे मित्रांनो, आणि माझा मुलगा खूप शांत आहे, पण तो ना फसला गेला तो मुलगा मित्रांमुळं, त्या तो फसला गेला माझा मुलगा, दुसरं काही नाही. इतक्या दिवस कधी काही झालं नाही, असं अचानकच फोन आला असा आईचा, भावाचा माझ्या. ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला पुढचे अपडेट्स पुढे देईल. रात्रीचे दोन वाजले, मी रेस्ट करते मित्रांनो. खूप टेन्शन झाले मला, खूप टेन्शन. तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा मित्रांनो. अजून काही नाही, तुम्ही सगळे माझी खूप वाट बघत असाल. ठीक आहे मित्रांनो, बाय मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट.